सन्माननीय व्यासपीठ, रत्नपारखी परीक्षक आणि इथे बसलेल्या माझ्या बाल मित्रांनो, माझ्या भाषणाचे विषय आहे निसर्ग माझा सोबती. तू चंद्र तू तारा, सभोवताली रंग तुझाच सारा. तू आकाश तू वारा, तुझ्याच मुठीत आहे जीव सारा. तू चंद्र तू तारा, सभोवताली रंग तुझाच सारा. तू आकाश तू वारा, तुझ्या मुठीत आहे जीव सारा. खरंच निसर्गाचे याच्यापेक्षा कोणते वर्णन करता येईल? आणि निसर्ग माझा नव्हे तर आपल्या सर्वांचा सोबती आहे, कारण आपल्या निसर्गाशी नाते जन्मापासूनचे आहे, अगदी मृत्यूपर्यंत. आपण जर मनाला प्रश्न विचारला की शरीरातील कोणता अवयव महत्वाचा, तर त्याचे उत्तर असेल एक अवयव नसेल तरी शरीराला अर्थ उरणार नाही. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला असणारे पर्वत, डोंगर, नद्या, झाडे, हवा, पशु पक्षी, प्राणी, सूर्य, चंद्र, तारे यापैकी एक नसेल तरी निसर्गाला शोभा उरणार नाही. आणि या सर्वांना सामावून घेणारी धरणी माता स्वर्गाहूनही श्रेष्ठ आहे. या वसुंधरेला नटवले आहे हिरवेगार वृक्ष राजीने. आपल्या कोकणात तर सह्याद्रीने हिरवेगार शालूच परिधान केल्यासारखं आहे. निसर्गाने आपल्याला काय नाही दिले? हा प्राणवायू, झाडे, आपण खातो ते अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, सूर्य, चंद्र, तारे त्यानेच तर दिलेत. उन्हाळ्यात उघडे बोडके झालेले डोंगर पावसाळ्यात हिरवाईने नटतात. ऊन पावसाचा खेळ चालू असताना मध्येच येणारा इंद्रधनुष्य कुणाला नाही आवडत? पावसाळ्यात खलखल वाहणारे झरे, उंचावरून कोसळणारे धबधबे, नुसती कल्पना केली तरी मन प्रसन्न होते. हे सर्व मला खूप खूप आवडते. म्हणूनच मला निसर्ग माझा सोबती वाटतो. माझ्या कोकण भूमीवर तर निसर्गाची खूपच माया आहे. पश्चिमेला अथांग समुद्र, त्यावर उसळणाऱ्या लाटा, फेसलणारे पाणी, पूर्वेला सह्याद सह्याद्री, दोन्हीच्या मध्ये लाल लाल माती, कौलारू घरे, हिरवीगार भाताची राने, सोबत नारली पोपळीच्या बागा, काजू, फणस, आमराई मनाला मोहून टाकल्याशिवाय राहत नाही. पण एकेकाळी बोरी बाबलीची वने, आंब्या फणसाची राने असणाऱ्या महाराष्ट्रात सिमेंटची जंगले वाढत आहेत. निसर्गाचे तर वैभव कमी होत चालले आहे. वनवैभव ते कुठे हरवले, घराघरांची उभी जंगले. वनवैभव ते कुठे, घराघरांची उभी जंगले. हे निसर्गावरचे एक संकटच आहे. आपण आता निसर्गाचे रक्षक न बनता भक्षक बनत चाललो आहोत. वाढते प्रदूषण, सिमेंटची जंगले, त्यातून हजारो झाडांची कत्तल आणि निसर्गावर होणारा एक हल्लाच आहे. निसर्ग माझा मित्र खरा, त्याचाच आहे सर्वांना आसरा, त्याचाच आहे सर्वांना आसरा, हे लक्षात ठेवले पाहिजे. चला तर शपथ घेऊया, झाडे लावूया, वाढूया, पाणी जपून वापरूया, प्लास्टिकचा वापर कमी करूया, कचरा योग्य ठिकाणी टाकूया, निसर्गाचे जतन करूया, निसर्गाचे जतन करूया. जय हिंद.